पप्पाच्या डोक्यातून निघायला लागलं एवढं रक्त, पूर्ण शर्ट भरून बनेल भिजून सगळं, म्हणजे खूप हे झालं होतं. आम्ही खूप जास्त टेन्शनमध्ये आलो होतो. सगळं व्यवस्थित सुरू असताना ही गोष्ट आहे बोर ज्या दिवशी घेतला का त्या दिवशीची. तर एक तर पप्पा आले नव्हते जोपर्यंत, म्हणजे बोरला पाणी लागत नाही तोपर्यंत आले नव्हते ते. जेव्हा मम्मी म्हणली होती जाऊ नका म्हणून, त्यांनी 10-12 बोर घेतले तर ते फेल गेलेले. तर सो म्हटली म्हणजे पाणी नाही लागलेलं, सो म्हणली नको पायगुण वगैरे काय असते. तर मी म्हणलं होतं या म्हणून, तसं काही नसतं, पण ते नाही आले बोरला पाणी लागूस तर. बोरला पाणी लागले. हे जे व्हाईट कलरचं शर्ट दिसते का तुम्हाला, तर हे पप्पाचंच आहे, म्हणजे पप्पाच होते, मस्त उभा होते, दिसतील तुम्हाला पुढं फेस पण दिसेल या व्हिडिओमध्ये. मस्त खुश होते, सगळं व्यवस्थित सुरू होतं. म्हणजे पहिली स्टेप तर एवढी छान गेली, कारण बोरला पाणी लागत नाही तर लागलं एवढं छान पाणी. आता आम्हाला म्हणजे बांधकामाला काही प्रॉब्लेम नव्हते ना. आणि काय झालं, सगळं व्यवस्थित सुरू होतं, पाणी लागलं, परत पाणी लागलं, बोरच्या गाड्या गेल्या, लगेच काय केलं मोटर आणली, मोटर टाकली, लाईट घेतली, सगळं होस तर पप्पा तिथंच होते. म्हणजे त्यांनी असं म्हणजे त्यांनी काही नाही केलं, त्यांचे मित्र ते होते, सगळ्यांनी मिळून मोटर वगैरे टाकली, पाणी चालू केलं. म्हणजे त्यांना असं काही नव्हतं ताण वगैरे पडला त्याच्यामुळं ब्लड निघेल असं काही. तर त्याच्यानंतर आम्ही तिकडून पाणी ते लागल्यावर घरी गेलो मम्मीकडं. त्यांनी मला इकडून इकडंच रूमवर नाही नेलं, इकडून इकडंच काय केलं, घरी म्हणले तू इकडं जा. स्वयंपाक पण मम्मीने इकडंच करून ठेवला होता, मी रूमवर नाही करत तुम्हाला माहिती आहे. तर जेवणासाठी आलो होतो तिकडं. आणि माझी आत्या पण आलेली होती, कधीच येत नसती ती आत्या, खूप दिवसांनी आली, 2-3 वर्षानंतर आली, माझ्या लग्नानंतर मला वाटतं आत्ताच आली असं. तर इकडं मम्मीचा स्वयंपाक सुरू होता, भाकरी चपात्या. पप्पाला चपाती आवडती, पप्पा भाकर खातच नाही, त्यांना चपातीच लागते. तर तिकडं चपाती करत होती, मस्त सगळं व्यवस्थित सुरू होतं. इकडं शेंगा वगैरे आत्याने निसून ठेवल्या होत्या. आणि पप्पा गावात गेले होते, आणि गावात गेले आणि गावातून आले. गावातून आले तर पूर्ण त्यांचं शर्ट रक्ताने भरलेलं. ते गाडीवर आले, त्यांना मिळच नाही. घरी आलो तर बघतो तो व्हाईट कलरचं शर्ट पूर्ण भरलेलं रक्ताने. ते शर्ट काढलं आणि त्यांना मी कापूस दादूला सांगितलं कापूस आणायला, आणि कापूस वगैरे लावला आणि पट्टी केली. त्यांच्या कानाच्या वरून म्हणजे रक्त थांबतच नव्हतं, दाबलं का थांबायचं आणि ते मोकळं सोडलं का गळायचं खाली रक्त. पूर्ण बनेल हे सगळं, हे मान ते सगळं भरली होती. शर्ट तर बापरे असलं डेंजर दिसत होतं, पूर्ण लाल झालं होतं पांढरं शर्ट. आणि त्यांना मिळच नव्हतं. मग आम्ही घरी आल्यावर म्हणलो तर ते म्हणतात काय झालंय बघत आहेत, तर मग तिथून रक्त निघत होतं. मग मी कापूस लावून ते बांधून दिलं. मग चव्हाण साहेब इकडं बांधत होते आणि लगेच म्हणलं त्यांना दवाखान्यात न्या म्हणून. मग चव्हाण साहेब त्यांना दवाखान्यात घेऊन गेले. म्हणलं डायरेक्ट बीडलाच न्यावं, पण इथं दाखवून घ्यावं म्हणलं. तर मग इथल्या डॉक्टरला दाखवलं, तर ते म्हणले काही नाही, तिथं काहीतरी म्हणले जखम झाली होती तर ती फुटली आहे म्हणून एवढं त्याच्यातून ब्लड येते, म्हणजे फुटकुळीसारखं होतं काहीतरी वाटतं, तर ते फुटलं होतं म्हणून ते ब्लड येत होतं. आम्ही म्हणतो तरी अचानक कसं काय यायला लागलं. तर मग नंतर दुसऱ्या दिवशीपर्यंत झालं ते ब्लड बंद, बांधून पट्टी वगैरे केली.